ए आयच्या जगामध्ये जॉबचे काय हाल होणार आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे बिझनेस करा, तोही असा कधीही बंद न पडणारा. असा बिझनेस कोणता आहे सांगतो. बाईक सेल होणं बंद होईल पण सर्व्हिस होणं कधीही नाही. त्यामुळे आमची Rising Star Auto Services ची फ्रँचायझी घ्या व ए आयच्या जगातही टिकणारा, वाढणारा बिझनेस करा बिनधास्त. पूर्ण सेटअप आम्ही करून देऊ, पूर्ण स्टाफ व त्यांचं ट्रेनिंग आम्ही प्रोव्हाइड करू, संपूर्ण मार्केटिंग आम्ही करू. तुम्ही जी काय या बिझनेसमध्ये गुंतवणूक करता ती तुम्हाला एका वर्षामध्ये परत मिळते आणि त्यानंतरचा बिझनेस जो होतो तो अगदी टेन्शन फ्री बिझनेस होऊन जातो. अ, बऱ्याच जणांचं असं मत असतं की सर, बिझनेस करण्याची इच्छा तर आहे पण भांडवल नाही. तर अजिबात काळजी करू नका. गव्हर्नमेंटच्या सर्व स्कीमसहित लोन प्रोसेस आम्हीच करून देऊ. पुण्यातील आमच्या पंधरा सक्सेसफुल फ्रँचायझींना व्हिजिट करा. बिझनेस कसा चालतो, काय चालतो हे पूर्णपणे बघा व त्यानंतरच निर्णय घ्या. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे त्यांनी खालील दिलेला फॉर्म भरा किंवा खालील दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.